की मुलांना घेऊन तुम्ही बसा आणि त्यांना विचारा तुला काय काय आवडतं. त्यांना बसून तुम्ही तो मेन्यूच डिझाईन करा की मंडे टू फ्रायडे तुझ्या डब्यामध्ये ह्या ह्या गोष्टी असणार आहेत, त्या तुम्ही थोड्याशा मॉडिफाय करा. मग त्या छोट्या खाऊमध्ये फ्रूट आणि त्याच्या जोडीला अशी एखादी चिक्की असू शकते किंवा तुम्ही सिम्पली चणे शेंगदाणे देऊ शकता किंवा तुम्ही तिथे तो जो तुमचा बार आहे तसं काहीतरी देऊ शकता, फ्रूट सॅलड देऊ शकता. पण नुसतं अंडं दिलंय असं करू नये त्या छोट्या खाऊच्या वेळेला. आणि जो तुमचा मोठा डबा असतो त्या डब्यामध्ये पोळी भाजीच्या जोडीला, तर पोळी भाजी म्हटलं की दोन्ही कार्बोहायड्रेट झालं, बरोबर. मग त्या पोळी भाजीच्या जोडीला जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर एखादं अंडं घाला किंवा जोडीला मग उसळ आणि चपाती असं डब्यात देऊन एखाद दुसरी काकडी किंवा टमॅटो घाला, म्हणजे तो तुमचा कंप्लीट नाश्ता होतो. सिम्पली आता म्युन्सिपाल्टीच्या शाळांमध्ये आम्ही खिचडी देतो मुलांना, तर त्याच्यामध्ये डाळ आहे, राईस आहे आणि भाजी पण आहे, म्हणजे त्या एका डब्यात तुम्हाला सगळं मिळालं. I told you की छोटं मील पाहिजे, इझी टू प्रिपेअर पाहिजे आणि ते मुलांनी आवडीने खाल्लं पण पाहिजे. तर त्यामुळे आया खूप स्मार्ट असतात आणि आजकाल यूट्यूबमुळे आपल्याला इतकं तऱ्हेतऱ्हेच्या रेसिपीज कळतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही फ्राईड राईस बनवला समजा अंडं घालून, तर झाला ना एक फ्राईड राईस, कंप्लीट मील झालं. तर तुम्हाला सेपरेट अंडं, भात आणि काहीतरी भाजी वेगवेगळं देण्याची गरज नाही आहे आणि ते खायलाही सोपं.